हाय हॅलो नमस्कार, मी कोमल तुम्हा सर्वांचे स्वागत करते माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत झटपट आणि क्विक अशी एक नाश्त्याची रेसिपी जी बनवायला खूप सोपी आहे आणि खायलाही खूप टेस्टी आहे. तर आज आपण बनवणार आहोत samosa. तर अगदी घरगुती साहित्यात आपण हा samosa बनवून तयार करणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हा samosa बनवण्यासाठी मैद्याचा अजिबात वापर करणार नाही आहोत. तर इकडे बघू शकता मस्त असा आपला इथे गरमागरम samosa बनवून तयार आहे आणि बाहेर पाऊस पडतो आहे आणि पावसामध्ये जर samosa भेटला तर मज्जाच वेगळी आहे. तर सगळ्यात आधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चला तर बघूयात रेसिपी. इथे मी घेतलेले आहेत बटाटे. ते बटाटे मी पहिल्यांदा कापून घेणार आहे आणि ते शिजवून घेणार आहे. तर हे बटाटे शिजवण्यासाठी मी इथे पातेलं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये घालत आहे बटाटे. आता मी इथे बटाटे आहेत ते पातेल्यामध्ये शिजवत आहे कारण मला याचमध्ये आपल्याला वाटाणेही शिजवून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही कुकरलाही दोन ते तीन शिट्ट्या करून घेऊ शकता, पण वाटाणे जर ओले असतील तर त्याचा लगेच गाळ होईल म्हणून मी अशा पद्धतीने शिजवून घेणार आहे. तर इकडे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर त्यामध्ये घातलेलं आहे चवीनुसार मीठ, ओवा. ओवा आपल्याला हातावरती असा क्रश करून घालायचा आहे जेणेकरून त्याचा छान असा सुगंध त्यामध्ये येईल. त्यानंतर त्यामध्ये घातलेला आहे दोन चमचे कडकडीत तेल. आता हे तेल आहे ते आपल्याला ह्या पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. इथे तुम्ही तेल आहे ते प्रथम चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्या म्हणजे आपल्याला ते भाजणार नाही आणि थोडंसं पीठ थंड झालं की मग ते तेल आहे ते सर्व पिठाला चोळून घ्यायचं आहे. इथे आपल्याला गरम करून तेल घातल्यामुळे जे आपल्या समोशाचं वरचं आवरण असेल ते कुरकुरीत होतं. तर त्यानंतर मी इथे थोडं थोडं पाणी घालून याचा घट्ट असा एक गोळा बनवून घेणार आहे. ज्या पद्धतीने आपण पुरीसाठी पीठ मळून घेतो तशाच पद्धतीने आपल्याला इथे समोशासाठीही पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळही करायचं नाही आहे आणि अगदीच घट्टही ठेवायचं नाही आहे. तर तुम्ही इकडे त्याची कन्सिस्टन्सी बघू शकता की कशा पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. अजूनपर्यंत तुम्ही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला फॉलो करा आणि माझ्या फेसबुक पेजलाही लाईक करा. दोन्हीची डिस लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आता इथे पीठ मळून झालेलं आहे. त्यानंतर त्याला मी लावलेलं आहे थोडंसं तेल आणि आता आपल्याला हे पीठ आहे ते पंधरा ते वीस मिनटं असंच भिजत ठेवायचं आहे. तर आता इकडे बघू शकता की आपले बटाटे आहेत ते पन्नास टक्के शिजलेले आहेत. इथे आपले बटाटे शिजलेले आहेत. आता मी यामध्ये घालणार आहे वाटाणे. इथे तुम्ही जर सुके वाटाणे घालत असाल तर ते भिजवून कुकरला दोन शिट्ट्या करून घेऊन मगच घालावे. आता आपण याला परत दहा मिनटं शिजवून घेणार आहोत. तर इकडे बघू शकता की वाटाणे आणि बटाटे आपले छान शिजवून झालेले आहेत. आता आपल्याला हे काढून थंड करून घ्यायचं आहे. अगदी झटपट बनणारी रेसिपी आहे आणि कमी साहित्यात बनवून तयार होते. आणि अगदी गरम बाहेर पाऊस पडतो आहे आणि पावसात जर काही खायची इच्छा झाली तर तुम्ही हे समोसे झटपट बनवून खाऊ शकता. तर इकडे बघू शकता आपल्या बटाट्याचे सालही काढून झालेली आहेत आणि आता हे बटाटे आणि वाटाणे आहेत ते आपल्याला इथे थोडेसे स्मॅश करून घ्यायचे आहेत. तर इकडे मी एक पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये घातलेला आहे दोन ते तीन चमचे तेल. तेल गरम झालं की त्यामध्ये घालायचं आहे जिरे. जिरे तडतडलं की त्यामध्ये घातलेलं आहे आलं आणि लसणाची पेस्ट, Garam masala, लाल मिरची पावडर आणि कांदा लसूण मसाला. इथे मी आलं आणि लसूण आहे ते कुटून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरलाही वाटून घेऊ शकता. ते सर्व मिक्स करून झालं की त्यामध्ये घातलेलं आहे अख्खे धने होते ते थोडेसे क्रश करून घालायचे आहेत. धने घातल्यामुळे आपल्या समोशाला खूप छान टेस्ट येते. आणि त्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे वाटाणे आणि बटाटे. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे व्यवस्थित एकजीव करून स्मॅश करून घ्यायचं आहे. तर इकडे मी घातलेलं आहे चवीनुसार मीठ आणि खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीरही घातल्यामुळे आपल्या जे समोसा बनवणार आहोत त्याला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे जास्त कोथिंबीर घातली तरीही चालेल. आणि आता हे सर्व मिश्रण आहे ते छान असं मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घ्यायचं आहे, जेणेकरून यामधला सर्व एक सु मसाल्याचा मसाला असेल तो फ्लेवर पूर्ण एकजीव होईल. तर इकडे बघू शकता कशा पद्धतीने मी हे स्मॅश करून घेतलेलं आहे. इथे आपलं समोशासाठी लागणारं सारण तयार आहे. आता इकडे बघू शकता की पीठही आपलं छान भिजलेलं आहे. आता हे परत एकदा दोन ते तीन मिनटं आपल्याला इथे व्यवस्थित मळून घ्यायचं आहे, म्हणजे जर त्यामध्ये काही गुठळ्या असतील तर त्या छान अशा एकत्र होतील. आणि त्यानंतर आता आपण जसं पुरीला एक गोळा काढून घेतो त्याच आकाराची एक गोळी करून घ्यायची आहे आणि याची एक छोटीशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर तुम्ही इकडे बघू शकता की कशा पद्धतीने मी त्याची चपाती लाटून घेणार आहे. मीडियम आकाराची आपल्याला इथे चपाती बनवून घ्यायची आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही जाड ठेवू शकता किंवा पातळही करू शकता. आता आपल्याला ह्या चपातीला मधून कट करून घ्यायचं आहे, म्हणजे एका चपातीपासून आपले दोन समोसे बनवून तयार होणार आहेत. तर आता आपण समोशाचा शेप कसा द्यायचा तर इकडे बघू शकता की ज्या साईडने आपण चपाती कापलेली आहे त्या दोन्ही साईड आपल्याला एकमेकांवरती चिटकवून घ्यायच्या आहेत. तर कशा पद्धतीने मी चिकटवले आहे ते तुम्ही बघितलं. आणि आता त्यामध्ये आपल्याला जे आपण स्टफिंग बनवलं होतं ते घालायचं आहे आणि ज्या साईडून चिटकवलेलं आहे त्याच्या विरुद्ध साईडने आपल्याला त्याला परत एकदा चिमटीने पॅक करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर पूर्ण samosa आहे तो पॅक करून घ्यायचा आहे. तुम्ही कशा बघू शकता मी कशा पद्धतीने तो samosa पॅक करून घेतलेला आहे. ज्या पद्धतीने आपण कानावला पॅक करतो तशाच पद्धतीने आपल्याला हा samosa आहे तो व्यवस्थित बंद करून घ्यायचा आहे. आणि आपण एका साईडून थोडंसं प्लेट चिमटवल्यामुळं तो samosa आहे तो व्यवस्थित असा बसतो, चपटा होत नाही.
अजून एक मी तुम्हाला बनवून दाखवते की कशा पद्धतीने आपल्याला तो समोशाचा शेप द्यायचा आहे. अगदी सोपा आहे आणि एकदा बनवलं की लगेच तुम्हाला समजेल की कशा पद्धतीने आपल्याला हे बनवायचं आहे. आणि जेव्हा आपण सारण भरणार त्यानंतर त्याच्या कडा व्यवस्थित पॅक करून घ्यायच्या, नाहीतर ते सारण आहे ते तेलामध्ये येण्याची शक्यता आहे आणि आपलं तेल खराब होऊ शकतं. तर असं थोडंसं पाठीमागच्या बाजूने थोडंसं प्रेस केल्यामुळे आपला samosa आहे तो व्यवस्थित जसा स्वीट मार्टच्या दुकानामध्ये भेटतो त्याच पद्धतीने तयार होतो. तर अशाच पद्धतीने मी बाकीचेही समोसे बनवून घेणार आहे. इकडे मी तेल गरम करायला ठेवलेलं होतं. आता आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला हा जे समोसा आहेत ते मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचे आहेत. हे समोसे भाजण्यासाठी कडकडीत तेल गरम करायचं नाही. थोडंसं तेल गरम झालं की मग यामध्ये आपल्याला समोसे टाकायचे आहेत आणि अगदी हळूहळू मंद आचेवरतीच हे समोसे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. म्हणजे जे कडा कडेचं आवरण आहे ते छान असं क्रिस्पी होईल. जर तुम्ही तेलाचं तेलाचा फ्लेम किंवा गॅसची फ्लेम आहे ती हाय ठेवली तर समोशाच्या बाहेरचं आवरण करपेल आणि ते मऊच राहील, जास्त कुरकुरीत असं कडक होणार नाही. त्यामुळे मंद गॅसच्या आचेवरतीच आपल्याला हे समोसे आहेत ते फ्राय करून घ्यायचं आहेत. samosa तळण्यासाठी थोडासा टाईम लागतो, पाच ते आठ मिनटं एक samosa तळण्यासाठी तुम्हाला वेळ लागेल. तर अगदी मंद आचेवरतीच हा samosa आहे तो तळून घ्यायचा आहे. तर इकडे बघू शकता छान असा आपल्या समोस्याला गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि इथे आपला samosa आहे तो बनवून तयार आहे. आता मी अशाच पद्धतीने बाकीचेही समोसे तळून घेणार आहे. तुम्हाला हवं त्या आकाराचे तुम्ही इथे समोसे बनवू शकता. लहान मुलांना द्यायचं असतील तर तुम्ही मिनी samosa म्हणजे छोट्या आकाराचेही समोसे बनवू शकता. तर इकडे बघू शकता की मीही इथे छोट्या आकाराचे समोसे बनवून घेतलेले आहेत. आता हेही समोसे मी थोडे अलटून पलटून मंद गॅसवरतीच भाजून घेणार आहे. जर तुम्ही माझे व्हिडिओ बघत असाल तर व्हिडिओखाली कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा की तुम्हाला माझे रेसिपीज कशा वाटतात. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर इथेही दुसरेही samosa आहेत ते छान असे गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे आणि आता हेही समोसे मी काढून घेणार आहे. हे समोसे आहेत ते तुम्ही टोमॅटो केचपसोबतही सर्व करू शकता किंवा चिंचेची चटणी असते गोड आंबट, त्याच्यासोबतही तुम्ही हे समोसे सर्व करू शकता. त्यासोबतही याची टेस्ट अगदी अप्रतिम लागते. तर इकडे बघू शकता आपले गरमागरम घरच्या घरी आणि बिना मैद्याचे बनवलेले समोसे तयार आहेत.
तर हे समोसे मी सर्व करताना टोमॅटो केचपसोबत सर्व केलेले आहेत. तुम्ही चिंचेची चटणी इथे एकदा खाऊन बघा, खूप टेस्टी लागते. आणि इथे बघू शकता मस्त असे आपले इथे बाहेरून कुरकुरीत आणि आतून गरम मस्त असे समोसे बनवून तयार आहेत. तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा, तुम्हालाही नक्कीच आवडेल. तुम्ही माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. Thank you.